नमस्कार मित्रांनो मित्रांनो ज्ञानज्योती एज्युकेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी अमित एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे जो इकॉनॉमिक्स आणि ओव्हरऑलच जी भारताची डेव्हलपमेंट आहे त्याच्यासोबत कनेक्टेड आहे. म्हणून वेळ न दडवता आपण डायरेक्ट टॉपिककडे येऊया. काय Madhya Pradesh जे आहे राज्य, त्याच्यामध्ये GCC लागू केलेलं आहे. G C C Global Capability Centre G C C. आता आपण बघूया की हे धोरण एक्झॅक्टली आहे काय, याच्यामध्ये काय काय गोष्टी आहेत हे आपण बघूया. Global capacity centres, global capability centres म्हणजे बहुराष्ट्रीय कंपन्यांनी एम एन सी परदेशी देशांमध्ये स्थापन केलेले धोरणात्मक आउटपोस्ट. काय की एखादी ॲक्च्युली धोरण बनवायचं असेल, नीती बनवायचं असेल तर अशा प्रकारचं एक सेंटर जे आहे ते त्या देशामध्ये असलं पाहिजे, ना की आपल्या देशामध्ये जे हेड हेडक्वार्टर्स असतात तिथून तो कारभार चालवला जाईल, तशा प्रकारचं नाही. तर काय करायचं की ज्या देशामध्ये ॲक्च्युली तुम्ही हे धोरण राबवताय इकॉनॉमिक पर्स्पेक्टिव्हनी किंवा डेव्हलपमेंटच्या पर्स्पेक्टिव्हनी कंपनी ॲक्च्युली तिथं एस्टॅब्लिश करून जर तुम्हाला अशा प्रकारचं काही जर धोरण राबवायचं असेल तर तिथंच एक आउटपोस्ट ही निर्माण करायची आणि तिथूनच ते निर्णय घेतले जायला पाहिजे. अशा प्रकारचे एकंदरीतच हे जीसीसीची कन्सेप्ट आहे. आता कॉर्पोरेट संरचनेतील अंतर्गत युनिट्स, कॉर्पोरेट संरचनेतील अंतर्गत युनिट्स म्हणून ते I T, R and D, research and development, R and D, ठीक आहे, I T म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, माहिती तंत्रज्ञान, त्यानंतर ग्राहक सहाय्य, कस्टमर सपोर्ट आणि विविध व्यावसायिक ॲक्च्युली कार्य यांच्यासारख्या विशेष सेवा प्रदान करतात. म्हणजेच काय की प्रत्येक वेळी <coughs> हेडक्वार्टर सोबत सॉरी कॉन्टॅक्ट करून त्यांच्यावर डिसिजन हे जर सोडून दिलं तर अशामध्ये खूप जास्त वेळ वाया जातो. त्यानंतर दुसरी गोष्ट, हेडक्वार्टर जर दुसऱ्या देशामध्ये जर असेल तर तिथून लोकल जे ॲक्च्युली जे पण काही फॅसिलिटीज आहेत किंवा लोकल जी सिस्टीम आहे तिथं कनेक्ट व्हायला बऱ्यापैकी प्रॉब्लेम जाऊ शकतो, वेळ लागतो. हेच टाळण्यासाठी अशा प्रकारचे आउटपोस्ट जे आहे ते त्याच देशामध्ये एस्टॅब्लिश करण्याचा हा एकंदरीतच प्रयत्न आहे. मग मित्रांनो, भारताचे पहिले समर्पित GCC धोरण, GCC ला आकर्षित करण्यासाठी समर्पित धोरण सादर करणारे Madhya Pradesh हे पहिले भारतीय राज्य आहे. जर एम पी एस सीचा ॲक्च्युली जर तुम्ही प्रिलिम्स बघितली तर अशा प्रकारचा क्वेश्चन हा डायरेक्ट तुम्हाला प्रिलिम्समध्ये येऊ शकतो. दुसरी गोष्ट, मेन्समध्ये GCC म्हणजे काय आहे अशा प्रकारचा पण प्रश्न येऊ शकतो. म्हणून हा परीक्षेच्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपण घेतलेला आहे.
जर तुम्ही बघितलं पुढे तर धोरणाचे उद्देश आणि लक्ष हे खूप महत्वाचं आहे मित्रांनो, नीट लक्ष देऊन बघा, कारण याच्यावर क्वेश्चन जास्त प्र-, मोठ्या प्रमाणावर येऊ शकतात. काय उद्देश आहे? विशेषतः टियर टू शहरांमध्ये, टियर टू म्हणजे ॲक्च्युली द्वितीय स्तरीचे ॲक्च्युली जे शहरं आहेत त्याच्यामध्ये मध्य प्रदेशला जागतिक नवप्र नवप्रक्रम आणि सहकार्यासाठी म्हणजे इनोव्हेशन आणि कोलॅबरेशन एक प्रमुख केंद्र म्हणून स्थापित करणे. मध्य प्रदेशला जागतिक स्तरावर जे आहे, जे टियर टूचे ॲक्च्युली जे शहर आहेत त्या शहरांना डायरेक्ट डायरेक्ट तिथे जी सी सी स्थापन करून त्यांना ग्लोबल लेवलला एक प्रकारचं कनेक्शन देण्याचं काम हे जी सी सी करणार आहे. हा हा एकंदरीतच त्याचा उद्देश आहे. विकेंद्रीकरण, प्रादेशिक आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी पारंपरिक मेट्रो शहराच्या पलीकडे व्यावसायिक केंद्रे हे हलवण्यावर लक्ष केंद्रित करणे. बघा मित्रांनो, आता काय होतंय की बरेचसे शहरं खूप जास्त डेव्हलप झालेले आहेत, पण जेव्हा शहरं डेव्हलप होतात तेव्हा तिथे येणारी लोकसंख्येचा जो एकंदरीतच कल असतो तो खूप जास्त असतो. लोकसंख्या वाढत गेल्यानंतर तिथल्या जी सिस्टीम आहे, तिथली ॲक्च्युली जी यंत्रणा आहे त्याच्यावर खूप मोठा ताण पडत असतो. या गोष्टीला अवॉइड करण्यासाठी आणि त्याच्याशीच संबंधित जे बाकीच्या गोष्टी आहेत त्यांनाच अवॉइड करण्यासाठी किंवा त्यांच्याकडे एकंदरीतच नियंत्रण आणण्यासाठी अशा प्रकारची एक सिस्टीम घेऊन आणण्याचा प्रयत्न करण्यात येतो आहे, ज्याच्यामध्ये टियर टूच्या ज्या शहरं आहेत त्याच्यावर लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. लक्ष काय आहे? पन्नास पेक्षा जास्त जास्त जी सी सी आकर्षित करणे आणि सदतीस हजार पेक्षा जास्त थेट रोजगार निर्माण करणे. या सगळ्या याच्यामध्ये रोजगाराचा जो प्रश्न आहे तो त्याला एक प्रकारचं म्हणजे उपाययोजना म्हणून अशा प्रकारचं जी सी सी जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे कार्यरत होऊ शकतं. म्हणून या उद्देशानंतर एक हा पण त्याच्यामधला आहे की रोजगार जो आहे तो सदतीस हजारापर्यंत रोजगार निर्माण याच्यामधनं करण्याचा एक वैश उद्देश ठेवलेला आहे. त्यानंतर प्रोत्साहन आहे. काय प्रोत्साहन आहे मित्रांनो? बघा, कौशल्य विकास आणि आर एन डी समर्थन. याच्यामध्ये काय काय करण्यात येणार आहे की कौशल्य विकास आणि जे पण रिसर्च अँड डेव्हलपमेंट जे आहे त्याच्यामध्ये समर्थन करण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो प्रशिक्षण, विपणन, पेटंट दाखल करणे आणि पेटंटिंग फाईल करण्यासाठी, संशोधन करण्यासाठी निधी. म्हणजेच काय की एक प्रकारचं ट्रेनिंग दिलं जाईल, विपणन केलं जाईल आणि त्या हिशोबानेच स्किल सेट हा वाढवून त्याच्यासाठी स्किल सेट एकतर वाढवणार आणि त्याच्यासाठी जो योग्य निधी आहे, जो पण गरजेचा निधी आहे तो देणार. अशा प्रकारचं एकंदरीतच हे इथे या जी जी सी सी मध्ये राहणार आहे. त्यानंतर पगार सबसिडी, कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी ॲक्च्युली एक आधार याच्यामध्ये राहणार आहे. त्यानंतर भांडवली खर्च कॅपेक्स काय चाळीस टक्क्यांपर्यंत म्हणजे जास्तीत जास्त तीस कोटीपर्यंत ॲक्च्युली भांडवली खर्च जो आहे तो याच्यामध्ये एकंदरीतच अभिप्रेत आहे. ठीक आहे, तशा प्रकारची ॲक्च्युली तरतूद त्यांनी ठेवलेली आहे. आणि भाडे सहाय्य याच्यामध्ये भाडे सहाय्य पण त्यांना मिळणार आहे. आपण पुढे चालूया मित्रांनो, लक्षित क्षेत्रे आणि व्यवसाय सु-, सुलभता. आता याच्यामध्ये जे पण काही क्षेत्र आहेत ते कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये जी सी सी कार्यरत राहील आणि कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये जी सी सीचा मदत होणार आहे हे आपण एकंदरीतच बघणं गरजेचं आहे. माहिती तंत्रज्ञान, वित्त, अभियांत्रिकी, मनुष्यबळ, उद्योन्मुख तंत्रज्ञान, ठीक आहे, आणि सायबर सुरक्षा. नीट लक्षात घ्या मित्रांनो, हा प्रश्न डायरेक्ट एम पी एस सी ला येऊ शकतो. त्याच्यामध्ये ते असं करू शकतात की तीन देणार आणि अजून एक वेगळा देणार आणि मग वरच्यापैकी कोणते चूक आणि बरोबर यांच्याबद्दल विचारणार. तर म्हणूनच नीट लक्षात घ्या, I T आहे, वित्त आहे, अभियांत्रिकी आहे, मनुष्यबळ आहे, उद्योन्मुख तंत्रज्ञान म्हणजे ए आय आणि सायबर सुरक्षा, अशा प्रकारचं एकंदरीतच ते क्षेत्र आहे. त्यानंतर व्यवसाय सुलभता, ईज ऑफ डुईंग बिझनेस, सुलभ नियामक प्रक्रिया साठी सिंगल विंडो क्लिअरन्स प्रणाली, नो क्वेरी पोर्टल. नीट लक्षात घ्या की सिंगल विंडो प्रणाली म्हणजे काय, की एकाच ठिकाणी तुम्हाला सगळ्या ज्या म्हणजे जेवढ्या पण तुमचे प्रश्न आहेत, तुमचे जेवढे पण शंका कुशंका आहेत त्या एकाच विंडो खाली म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला त्या बघायला भेटतील. पुढे गेल्यानंतर आपण बघूया मित्रांनो, बघा नोडल एजन्सी आणि पायाभूत सुविधा याच्यामध्ये काय काय गोष्टी असणार आहेत ते आपण एकंदरीतच बघणार आहोत. नोडल एजन्सी Madhya Pradesh राज्य इलेक्ट्रॉनिक्स विकास महामंडळ मर्यादित ही त्याची एक नोडल एजन्सी आहे. अशा प्रकारचं म्हणजे त्यांचं एका प्रकारे त्यांचं समन्वय राहणार आहे. धोरण अंमलबजावणी युनिट, धोरणाच्या अंमलबजावणीचे ॲक्च्युली पर्यवेक्षण करण्यासाठी ही एकंदरीतच नोडल एजन्सी आहे. त्यानंतर मित्रांनो पायाभूत सुविधा पाच एस ई झेड, ठीक आहे, स्पेशल इकॉनॉमिक झोन, पंधरा I T park आणि दीडशे E S D M units, म्हणजेच काय ईज ऑफ डुईंग, ठीक आहे, बिझनेस त्याच्याशी संबंधित जे आहे ई एस डी एम जे युनिट्स आहेत ते एकंदरीतच असणार आहेत मित्रांनो. आता नीट लक्षात घ्या मित्रांनो की या पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या पूर्णतः जी सी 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 कनेक्टेड राहणार आहेत, त्या एकंदरीतच संबंधित राहणार आहेत. म्हणून जी सी सीची जी कन्सेप्ट आहे ती येणाऱ्या काळामध्ये मध्य प्रदेशमध्ये तर आत्ता त्यांनी ते लागू केलेलंच आहे, पण पुढे जाऊन ती बाकीच्या राज्यांमध्ये पण येण्याची दाट शक्यता आहे. प्रतिभावान मनुष्यबळ, टॅलेंटेड पूल, तीनशेहून अधिक अभियांत्रिकी महाविद्यालयांमधून मजबूत प्रतिभावान मनुष्यबळ. म्हणजेच काय करणार आहेत की या जी सी सीसाठी जे लागणारं जे एकंदरीतच जी सी सीसाठी लागणारं जे मनुष्यबळ आहे ते अभियांत्रिकी कॉ कॉलेजमधनं जे पण काही विद्यार्थी पासआउट होणार आहेत, जे पण काही इंजिनियर बनणार आहेत, तर त्यांना डायरेक्ट तिथे जी सी सीमध्ये त्यांना प्रवेश असणार आहे. अशा प्रकारची एकंदरीतच रचना कर केलेली आहे. मित्रांनो, तर शेवटी जर तुम्ही जर बघितलं की जी सी सीमध्ये जी सी सीमध्ये एक्झॅक्टली काय आहे, म्हणजे एकंदरीतच काय आहे, भारताचा जी सी सी बाजार जो आहे दोन हजार तीस पर्यंत भारताच्या एकशे बार एकशे दहा अब्ज जी सी सी बाजाराच्या आणि आत्मनिर्भर भारताच्या दृष्टिकोनामध्ये ॲक्च्युली योगदान देणार आहे. अशा प्रकारचं एक लक्ष ठेवून चाल चाललेले आहेत आणि एक प्रकारचं हे प्रेडिक्शन पण आहे. म्हणजे अशा प्रकारचं एक विचार झालेला आहे की एकशे दहा अब्ज जो आहे तो डॉल एकशे दहा अब्ज डॉलर तो जी सी सीसाठी कामात येणार आहे. त्यानंतर लक्षित जी सी सी मध्य प्रदेशात आकर्षित करण्याचे लक्ष, पन्नास पेक्षा जास्त जी सी सी मध्य प्रदेशामध्ये आकर्षित करण्याचं तिथल्या सरकारचं लक्ष आहे येणाऱ्या काळामध्ये, आणि सदतीस हजार रोजगार निर्मिती ही अपेक्षित आहे. तर मित्रांनो, हा जी सी सीचा जो कन्सेप्ट आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याच्यावर प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. म्हणून जी सी सीचा जो एकंदरीतच जो टॉपिक आहे तो नीट पुन्हा एकदा हा व्हिडिओ बघा, तुम्हाला काही गोष्टी त्याच्यामधनं नीट कळतील आणि जी सी सीचा जो मुद्दा आहे तो तुम्ही नीट वाचून घ्या, संभाव्य प्रश्नामध्ये तो निश्चितच आहे. मित्रांनो, अशा प्रकारेच एकंदरीतच करंट अफेअर्सच्या या म्हणजे चालू घडामोडीच्या एकंदरीतच सिरीजमध्ये आम्ही अजून काही नव्याने व्हिडिओ घेऊन येणार आहेत आणि महत्त्वाचे मुद्दे आम्ही कव्हर करणार आहोत, ज्याचा तुम्हाला एम पी एस सीच्या प्रिलिम्सला आणि मेन्सला दोन्हीकडे तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. Thank you very much मित्रांनो. Thank you thank you.